मनोज जरांगे पाटील यांचं मावळ तालुक्यात दुपारपर्यंत आगमन होणार आहे. त्या दृष्टीने हार तयार करण्यासाठी हार तयार इथून मंचर इथून घेऊन हे युवक जाणार आहे आणि साधारण एक अठरा फूट उंचीचा हार आहे. शंभर किलो फुले लागली आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं दिसत आहेत. तर हे संपूर्ण दृश्य मंचर येथील जे दुकानदार आहे त्यांच्या दुकानात आहे. काय नाव दुकानदारांचं?
दुकानदाराचं रत्नाकर वासुदेव निगट, दत्त फुलभांडार दुकानाचं नाव.
आणि दत्त फुल भांडार जे मंचरमध्ये सर्वात जुनं दुकान आहे आणि कारागीर इथं खूप चांगले आहेत.
हां.
दूरवरून त्यांची ख्याती ऐकल्यामुळं मावळ येथील तरुण इथे आलेले आहेत आणि हे जे कलाकार आहेत ते पूर्णपणे याच्यात दिसतात तयार करणारे. जवळपास सहा कलाकार रात्रीपासून तयार करायला सुरू केले आणि आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. आणि जे समोरचे युवक आहेत ते हार नेण्यासाठी मावळ येथून आलेले आहेत. हे पहा समोरचे युवक आहेत दोघे बी आणि ते क्रेननी दुपारी मनोज जरांगे पाटील मावळ तालुक्यातील कान्हे फाट्यावर आल्यावर ते हार घालणार आहे. त्यासाठी त्यांची जय्यत तयारी दिसते.